बातमी अकोल्यातून. अकोला जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातल्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. सततच्या मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचलंय. सोयाबीन, कपाशी, तूर अशा पिकांवर मोठा परिणाम झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवलेलं आहे. शेतकरी उद्विग्न झालाय. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश सिरसाट यांनी.
अकोला जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सततधार पाऊस बरसत आहे, ज्यामुळे बऱ्याच ठिकाणी पिकाचे नुकसान होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता दृश्यांमध्ये कोसळधार पाऊस पडत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यासह त्यांच्या पिकाचं मोठं नुकसान होत आहे. आपल्यासोबत या म- संदर्भात माहिती घेण्यासाठी काही शेतकरी आहेत. काय सांगाल काका, तुमचं नाव काय, काय सांगाल?
माझं नाव विनायक वानखडे.
काय सांगाल तुम्ही?
माझं असं मत आहे की बा या पाण्यामुळे गोरगरिबाचं खूप नुकसान होत आहे. या पाण्यामुळे आमचे पिकं पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत, तरी आमचं खूप नुकसान होत आहे. ओला दुष्काळ होत आहे. आम्हाला काही मदतीची आवश्यकता आहे.
ओला दुष्काळ
ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा असं आमचं म्हणणं आहे.
दरम्यान शेतकऱ्यांकडून ओला दुष्काळ जाहीर करावा असं म्हटलं जात आहे आणि गेल्या दोन दिवसापासून कोसळधारा अकोला जिल्ह्यासह शहरात पडत आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे. बऱ्याच नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे, त्यामुळे नागरिकांचं सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे शासनाने आता या ठिकाणी लक्ष द्यावं आणि प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त कोर्टेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Burji, Akola.